लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अमरावती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार navneet rana यांना सगळ्यात मोठा दिलासा मिळालाय. ते म्हणजे navneet rana यांचा लोकसभा लढण्याचा मार्गही मोकळा झालाय, कारण सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयानं दिलेला निकाल हा रद्द केलाय. जात प्रमाणपत्र प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं नवनीत राणांना मोठा दिलासा दिलाय. त्याचं झालं असं की मुंबई उच्च न्यायालयानं नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र दोन हजार एकवीसमध्ये अवैध ठरवलं होतं. त्यानंतर नवनीत राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुद्धा झाली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली होती. याशिवाय बोगस जात प्रमाणपत्र पडताळणी प्रकरणाचा दोन्ही गटाचा युक्तिवाद अठ्ठावीस फेब्रुवारीलाच पूर्ण झालाय. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाचा निकाल राखून ठेवला होता आणि आज या प्रकरणी अंतिम निकाल वाचून दाखवण्यात आला. सर्वोच्च न्यायालयात नवनीत राणा जात प्रमाणपत्र प्रकरणाचं निकाल वाचन करण्यात आलं. आज कोर्टात काय घडलं तर नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टानं दिला. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती जे के महेश्वरी आणि संजय करोल यांच्या खंडपीठानं हा निकाल दिला. विशेष म्हणजे दोन्ही न्यायमूर्तींनी एकमतानं नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलं आणि मुंबई हायकोर्टानं दिलेला जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निकाल त्यांनी रद्द केलाय. त्यामुळे नवनीत राणांना सगळ्यात मोठा दिलासा मिळालाय. आता हे प्रकरण नेमकं काय आहे तेही समजून घेऊयात. मुंबई उच्च न्यायालयानं आठ जून दोन हजार एकवीस रोजी राणा यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं होतं. त्यांना न्यायालयानं त्यावेळी दोन लाख रुपयांचा आर्थिक दंड सुद्धा ठोठावला होता. या निर्णयानंतर राणांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि सुनील भालेराव या नेत्यांनी राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेणाऱ्या याचिका दोन हजार सतरा साली मुंबई हायकोर्टात दाखल केल्या होत्या. राणा यांनी निवडणूक अर्ज दाखल करताना अनुसूचित जमाती संदर्भात दिलेलं प्रमाणपत्र बोगस आहे असा आरोप त्यावेळी करण्यात आला होता आणि जात प्रमाणपत्र समितीसमोरही त्यांनी खोटा जातीचा दाखला दिलेला आहे असा आक्षेप सुद्धा याचिकेतून करण्यात आला होता. आणि याविषयीच मुंबई उच्च न्यायालयानं दोन हजार एकवीस साली नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं होतं. त्याविरुद्ध नवनीत राणा सर्वोच्च न्यायालयात गेल्या होत्या आणि तिथे त्यांना आज मोठा न्याय मिळालेला दिसतोय. त्यामुळे आता Amravati loksabha matdarsanghaतून लोकसभा निवडणूक लढवण्याचा नवनीत राणांचा मार्ग मोकळा झालेला दिसतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.